सध्या राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत सापडला आहे, कारण कांद्याच्या दरात घसरण होत आहे. दरात घसरण झाल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांनी कांदा चाळीत साठवून ठेवला आहे. मात्र बदलत्या हवामानामुळे चाळीत साठवलेला कांदा खराब होऊ लागलाय. यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. मात्र चाळीत ठेवलेला कांदा सुरक्षित राहावा म्हणून काही उपाययोजना करणे आवश्यक आहे. तर शेतकऱ्यांनो, कांदा चाळीत ठेवला तर या गोष्टी करा. चाळीतील कांदा सडू नये म्हणून एकाच ठिकाणी अधिकच्या प्रमाणात कांद्याची साठवणूक करू नये. कांदा साठवणूक करण्यापूर्वी कांदा तीन ते चार वेळेस कडक उन्हामध्ये वाळवणे आवश्यक आहे. कांदा वाळवल्यानंतर लगेचच तो गोण्यांमध्ये भरून ठेवू नये किंवा ढीग घालून एकत्र ठेवू नये. कांदा चाळीत ठेवलेल्या कांद्याची वेळोवेळी देखभाल करणे आवश्यक आहे. जर चाळीत ठेवलेला एखादा कांदा खराब झाला असेल तर तो बाहेर काढावा. कांदा साठवणीच्या जाळीतून हवा खेळती असणे आवश्यक आहे. कांदे साठवणीच्या अगोदर कांदा चाळीचे निर्जंतुकीकरण करून घ्यावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.